त्यांना आपण घेऊन यायचं आहे. श्री संकेत ताटे, संकेत ताटे आपण बसायचं या ठिकाणी.
पर्स आणि कुठली
व्यासपीठावर त्या सर्व मान्यवरांना विनंती की आपण ताटे यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं.
अंबिका. सेमीफायनल आहे, सेमीफायनल आहे, सेमीफायनल आहे. पर्स आणि अंबिका गोरेगाव यांची सेमीफायनल चालू आहे.
आता हे ताटे कोण?
अटीतटीचा सामना चालू आहे.
संकेत ताटे उभं राहा ना जरा.
प्रेक्षकांनी कचाकच भरले आहे.
संकेत ताटे समोर सर्वांना नमस्कार करायचा. तरुण आहे, लग्न झालंय ना? अजून नाही?
सेमीफायनल चालू आहे, पर्स आणि अंबिका.
अरे बापरे, अजूनही ताटच आहेस तू.
खूप सुंदर
धन्यवाद. आता संकेत ताटे हे स्वतः MSc MBA आहेत आणि त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून MSc केली, जो कोणी विषय घेत नाही, इतका फार भयंकर विषय, म्हणजे तो बघितल्यानंतर भीती वाटते आणि त्याच्यातून ती MSc केलीस, याच्याबद्दल तुझं फार फार अभिनंदन.
सुंदर अशी चढाई. फार अटीतटीचा सामना चालू आहे.
आता संकेत आमचा रोबोटिक इंजिनियर आहे आणि सत्यसाई विद्या मंदिर जे अंधेरीमध्ये प्रसिद्ध आहे त्याच्या क्रीडा कमिटीवरती प्रमुख म्हणून आहे.
बळीराज सेना स्फूर्ती.
मी विनेश वालम यांना विनंती करेन की आपण संकेत ताटे यांचं पुष्पगुच्छ देऊन, शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करायचं. शांतता राखा, प्रेक्षकांनी शांतता राखायची आहे. प्रेक्षकांनी पंच सामन्याचे प्रमुख आहेत. दोन्ही खेळाडूंना विनंती आहे, दोन्ही पक्ष दोन्ही संघाच्या, की आपण शांततेने घ्यायचं आहे.
पर्स आणि अंबिका यांचा सामना चालू आहे.
हा या ठिकाणी संकेत ताटे एक युवक रोबोटिक इंजिनियर यांचा या ठिकाणी सत्कार करतायत त्यांचे सहकारी विनेश वालम.
द्वितीय श्रेणी पुरुष गट फायनल सामना, अंतिम सामना, सिद्धार्थ क्रीडा मंडळ जागमाता पहिला पुकार. सिद्धार्थ जागमाता पहिला पुकार.
ओ लॉट 2-3 गुण गेलेले आहे.
खरं तर कबड्डीचा हा सामना मुलींच्या सामन्याने आजचा दिवस सुरू झाला. मुलींच्या सामन्याने आजचा दिवस सुरू झाला, परंतु मुलांचा सामना झाल्यानंतरचं जे रंग या ठिकाणी म्हणजेच कबड्डी. बळीराज सेना आणि स्फूर्ती क्रीडा मंडळ आयोजित क्रीडा महोत्सव 2025चा हा सुंदर असा रंगलेला आजच्या संविधानाचा, आपल्या प्रजासत्ताकाचा 76वा वर्धापन दिन, अर्थातच अमृत महोत्सवी वर्ष संपल्यानंतरचा हा सुंदर असा महोत्सव. या महोत्सवाचं औचित्य साधत आज अंतिम दिन थरार कबड्डीचा.
याच्या अगोदर तीन गण गेला होता, तीन कोण मारले होते. आणि भरपूर असं खचाखच ग्राउंड पब्लिक भरलेलं आहे. प्रेक्षकांनी भरलेलं असं ग्राउंड आहे. आणि आता चालू आहे सेमीफायनल. त्या साईडला मुलींनी चालू आहे.
क्या बात आहे, अतिशय छान अँकल होल्ड केलेला आहे. पंचांचा निर्णय अंतिम ठरवत आपण खेळाडू वृत्तीचा या ठिकाणी आविष्कार दाखवूया. खेळाडू वृत्ती आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची. टोटच असेल, अँकल होल्ड असेल, बॅक होल्ड असेल, पुश आउट असेल, या सर्व कौशल्याचा आविष्कार या निमित्तानं आपण खेळी दाखवत आहात. आपल्या सर्वांना मनपूर्वक अभिनंदन. टीम वर्क काय असतं या ठिकाणी दिसलेलं आहे. क्या बात है,
अरे यार, लाईट पकडणार रे.
क्या बात है.
अतिशय सामना चाललेला आहे सेमीफायनल, स्पर्श आणि अंबिका कोरेगाव.
स्ट्रॅटेजिक टाइम आउट झाल्यानंतर पुन्हा एकदा कोचकडून मार्गदर्शन घेऊन नव्या प्रेरणेने खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी खेळाडू करत आहेत.
डिस्कस झालेले खेळाडूमध्ये.
जोगेश्वरी मुंबईमध्ये रंगलेला हा क्रीडा महोत्सव खरं तर कबड्डीपटूंना, कबड्डी रसिकांना खऱ्या अर्थाने आनंदाची पर्वणी म्हणून प्रजासत्ताकाच्या दिनीच बक्षीस समारंभ होईल अशा पद्धतीने अंतिम दिन आज आयोजित केलेला आहे. संपूर्ण जगतामध्ये सगळ्यात मोठी लोकशाही, संसदीय लोकशाही पद्धत म्हणजेच भारताची लोकशाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या याच राज्यघटनेचा अंमल आज सुरू झाला आणि याच प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत आज अंतिम दिनी आपण सर्वजण उपस्थित आहात. आपण सर्वांचा बळीराज सेना आणि स्फूर्ती क्रीडा मंडळ यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. अर्थातच राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अशोकदादा वालम साहेब आणि त्यांचे चिरंजीव सन्माननीय विनयजी वालम साहेब, त्याचप्रमाणे प्रकाशजी तरल साहेब, प्रकाशजी भांगरत साहेब यांच्या वतीनं आपण सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. क्या बात. खरं तर राजकारणामध्ये काम करत असताना बळीराज सेना महाराष्ट्रातील महत्त्वाचे प्रश्न उचलतात. जनतेला अपायकारक असलेले, नको असलेले आणि जनतेच्या दृष्टीने बाधक असलेले प्रकल्प येऊ नयेत आणि आवश्यक ते प्रकल्प आलेच पाहिजेत या महत्त्वाच्या भूमिका घेत नाणार प्रकल्पाला हद्दपार करण्याची महत्त्वाची जबाबदारी सन्माननीय अशोकदादा वालमसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये सर्व बळीराज सेनेच्या धुरंधर अशा कार्यकर्त्यांनी पार पाडलेली आहे. तसाच डॅश आउट या कबड्डीमध्ये सुद्धा खेळाडू करत असतात.
मुलींच्या खेळामध्ये टाइम आउट झालेला आहे आणि मुलांचा थरार आपण अनुभवत आहात. अर्थातच प्रेक्षकांची पसंती सुद्धा या ठिकाणी जबरदस्त आहे. जोगेश्वरीमध्ये रंगलेला हा कबड्डीचा थरार अनुभवण्यासाठी सर्व कबड्डी प्रेमींची, क्रीडा रसिकांची त्यामध्ये बघा पकडल्यानंतर छान असा बचावात्मक पवित्रा आपण घेत आहात. याही कबड्डीचा समावेश आहे, आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे हा प्रयत्न या सर्व मुलांचा आहे. खरं तर मोबाईलच्या दुनियेमध्ये अडकलेल्या याच तरुणांनी आदर्श घ्यावा अशी ही तरुण मुलं आहेत. जबरदस्त मेहनत, वर्कआउट करत या ठिकाणी खेळाचा आनंद ही मुलं देत आहेत. त्यांचं खरंच मनापासून कौतुक आहे या मुलांचं आणि मुलींचं.
नेट सर्व्हिस करतो 7 नंबरचा अंबिकाचा सुंदर अशी पकड केलेली आहे.
आजकाल गेम खेळायचे म्हटलं तरी मोबाईलमध्ये फ्री फायर आणि पबजी खेळण्यावर मुलांचा भर असताना, मुलींचा भर असताना कुठेतरी खेळाकडे, क्रीडेकडे आपलं लक्ष वेधलं पाहिजे ही भावना ठेवून या मुली आणि मुलं खेळत आहेत. याचा सार्थ अभिमान आपणा सर्व मुंबईकरांना आणि बळीराज सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व चाहत्यांना नक्कीच आहे. स्फूर्ती क्रीडा मंडळाचंही मनापासून कौतुक आहे की छान असं आयोजन त्यांनी केलेलं आहे आणि मुंबई उपनगर जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने या ठिकाणी प्रथम गट, द्वितीय गट आणि महिला गटाचा हा थरार या ठिकाणी सुरू आहे. सन्माननीय प्रकाशजी दरल साहेब केवळ स्टेजवर न बघता संपूर्ण मैदानामध्ये एक चक्कर मारून बारीक सारीक गोष्टींची पाहणी करतायत. त्यांनी मगाशी सांगितलं की या ठिकाणी कुणबी समाजोन्नती संघ मुंबईचे सरचिटणीस सन्माननीय श्रीकृष्ण वने साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सन्माननीय श्रीकृष्ण वने साहेब, खरं तर ॲडव्होकेट अशोक दादा वालम साहेब यांचंच ब्रीद वाक्य असतं की जय श्रीकृष्ण म्हणून ते दिवसाची सुरुवात करतात, प्रत्येकाला भेटतात. श्रीकृष्ण वने सर, कुणबी समाजोन्नती संघ मुंबईचे सरचिटणीस श्रीकृष्णजी वने साहेब, आपण लावलेल्या उपस्थितीबद्दल आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. स्वागत नसे हा तर आहे जिव्हाळा, स्वागत नसे हा तर आहे जिव्हाळा, आपल्या आगमनाने शोभून दिसतो हा सुंदर असा सोहळा.
कुणबी समाज जोगेश्वरी मुंबईमध्ये सर्वप्रथम या ठिकाणी आयोजन केलेला हा भव्य दिव्य असा क्रीडा महोत्सव रसिक प्रेक्षक त्याचा अनुभव घेत आहेत आणि कबड्डीचा छान थरार सेमीफायनलची ही सुंदर चुरशीची मॅच 18-19 असा अटीतटीचा सामना या ठिकाणी रंगत आहे. एकापेक्षा एक स्किल या ठिकाणी आपले सर्व खेळाडू दाखवत आहेत. टो टच असेल, अँकल होल्ड असेल, बॅक होल्ड असेल, पुश आउट असेल, या सर्व खेळींचं प्रदर्शन या निमित्ताने केलं जात आहे.
स्फूर्ती क्रीडा मंडळ आपण या ठिकाणी जे प्रेक्षक इथे व्यासपीठासमोर आहेत त्यांना विनंती करायची आहे की सर्वांना विनंती करा आपण चला पुढे चालेल, सर्वांनी सर्वांनी या बांबूच्या बाहेर सर्वांनी जायचं आहे, कोणी इथे थांबायचं नाही. कृपया आम्हाला 4 दिवस आपण सहकार्य केलं, अजूनही आपल्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे. सर्वांनी बाहेर जायचं कृपया सर्वांनी. बहिराज सेनेच्या कार्यकर्त्यांना विनंती, आपण हात जोडून त्यांना विनंती करायची आहे. कुणबी समूह संघाचे कार्यकारिणी सदस्य हरिश्चंद्र पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मनोहर पवार आपण सर्वांना विनंती करा, सर्व पुढे जाऊ दे बाहेर सर्व.
सन्माननीय प्रकाशजी तरल साहेब यांनी दिलेली सूचनेची लगेच अंमलबजावणी करायची. पॅव्हेलियनच्या आतमध्ये रसिक प्रेक्षक आहेत त्यांना विनंती आहे, आपण कृपया बाल्कनीमध्ये थांबा, गॅलरीमध्ये थांबा आणि खेळाचा आनंद घ्या. आतमध्ये कृपया व्यवस्थापनाला त्रास होतोय. आउट झालेल्या खेळाडूला पुन्हा एकदा खेळण्याची संधी मिळण्याचा खेळ म्हणजेच कबड्डी आहे. वेगवेगळ्या प्रकारे आपल्या खेळाचं प्रदर्शन करत आपल्या संघासाठी 1, 2, तब्बल 7 पॉईंट मिळवून देण्याची सुंदर अशी संधी म्हणजे कबड्डी आहे. आपल्या सहकार्यांसमवेत समोरच्याला चितपट करण्याची ताकद ज्या खेळामध्ये आहे तो खेळ म्हणजेच कबड्डी. या खेळाचा आनंद आपण या ठिकाणी जोगेश्वरी मुंबईमध्ये घेत आहात. आणि सेमीफायनलचा हा अतिशय सुंदर असा रंगारंग खेळ या ठिकाणी 20-20 असा बरोबरीचा चाललेला हा सामना काही मिनिटांमध्ये कसं क्षणामध्ये पलटू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा खेळ आहे.
या ठिकाणी मेघवाडी पोलीस स्टेशनचे मधुकर माने साहेब या ठिकाणी आलेले. बळीराज सेना आणि स्फूर्ती क्रीडा मंडळाच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत. आपण मेल स्पेशालिस्ट आहात.
एकीकडे हा सामना रंगलेला आहे, तर या मैदानाच्या प्रवेशद्वाराजवळ पुढील सामन्यासाठी तयार असलेले खेळाडू वर्कआउट करत आहेत. त्यामुळे पुढील सामना सुद्धा अटीतटीचा होणार आहे हे नक्कीच आपल्याला दिसून येत आहे.
सेमीफायनल मॅच चालू आहे.
बघा, प्रेशर इतका घेतलेला आहे की खेळाडू ही लॉबीच्या बाहेर जात आहेत. असं म्हणतात की स्पर्धा अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलोच नाही, त्यामुळे जिंकेपर्यंत खेळायचं असतं, ते स्पर्धा असते. आणि याच स्पर्धेमध्ये कबड्डीचा हा सुंदर असा रंगलेला सामना पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी कुठेतरी आपल्याकडून चूक झाली की ती संघासाठी महाग पडते. नजर हटी दुर्घटना घटी अशा पद्धतीचा खेळ या ठिकाणी अतिशय सावधपणे पवित्रा घेऊन खेळला जात आहे.
स्फूर्ती क्रीडा मंडळ आपल्या परत एकदा सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, जे प्रेक्षक उभे आहेत त्यांना विनंती करायची, आपण हात जोडून विनंती करायची की आपण प्रेक्षक गॅलरीमध्ये जाऊन बसा, कारण आता मान्यवरांचं आगमन होणार आहे, त्यामुळे तो संपूर्ण प्रवेशद्वार मोकळा ठेवायचा. मेघवाडी पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आलेले आहेत, पोलीस अधिकारी, त्यांचंही आम्ही हार्दिक स्वागत करतो. आपण जे आम्हाला सहकार्य दिलं त्याबद्दल आपलं अभिनंदन, धन्यवाद आपल्याला.
तर खेळाडूला थोडा इंज्युअर्ड झालंय, जरा बघून घ्या.
सचिनजी केळकर जे स्फूर्ती क्रीडा मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांना विनंती की आपण ज्या खेळाडूला काही लागलं असेल, खेळ म्हणजे थोडासा मार लागतोच.
या प्रेक्षकांचं मी निरीक्षण केलं की दोन्हीकडचा खेळाडू बाद झाल्यावर हे ओरडतात, हे आहेत तरी कुठल्या बाजूचे काही कळलं नाही. खरं तर हे फक्त खेळाच्या बाजूचे आहेत, खेळाचा आनंद घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत हेच आपल्यावरून लक्षात येतं. नक्कीच केली केली त्यांनी पार्टी फिक्स केलेली.
30 सेकंदाचा अर्धा अर्ध्या मिनिटाचा हाफ टाइम आणि टीम वर्क काय करू शकते याचा सुद्धा नमुना म्हणजे हा खेळ आहे.
नमस्कार, मी Vasudev R Salvi नेहमीप्रमाणे. तर आज जोगेश्वरीमध्ये अटीतटीचा सामना स्पर्श स्पोर्ट्स क्लब विरुद्ध Ambika sports club semifinal नाही फायनल.
Meghali Korgaonkar, आपण क्रीडांगणावर यायचं, लवकर या.
आता तुम्हाला दाखवतो
चला टॉस विन करण्यासाठी.
आणि ॲडव्होकेट विनेश वालम, आपण ही.
बळेसेना स्पोर्ट्स क्लब जोगेश्वरीमध्ये प्रथमच. धन्यवाद.